ढोकी आणि ढोकी परिसराच्या नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी एक्सप्रेस वेला, एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळावा यासाठी बऱ्याच दिवसापासून मागणी चालू आहे, परंतु पाठपुरावा करून देखील शासन, केंद्र सरकारचं याच्याकडं दुर्लक्ष होत आहे आणि या दुर्लक्ष होत असल्यामुळे अनेक प्रवाशांचे हाल या ठिकाणी होत आहेत. अनेक ठिकाणी गाड्या थांबत आहेत, परंतु ढोकी परिसराच्या भागामध्ये या ठिकाणी केज, कळंब या सर्व भागातून या ठिकाणी येणारे प्रवासी आहेत, परंतु या ठिकाणी मोठ्या गाड्यांचा थांबा शासनाने आणखीनही दिलेला नाही. तर ढोकीच्या जी समितीच्या वतीनं जी मागणी आहे त्या मागणीकडे शासनानं लक्ष देऊन त्वरित या ठिकाणी थांबा करावा यासाठी आज लाक्षणिक उपोषणाचं समितीच्या वतीनं आयोजन केलेलं आहे. तर या उपोषणाची त्वरित दखल घेऊन प्रशासनाने या ठिकाणी थांबा द्यावा अशी सर्व समितीच्या वतीने, ढोकी ग्रामस्थांच्या वतीने प्रशासनाला मागणी करत आहोत.
गावचे रेल्वे कृती समितीचे आणि जे सदस्य आहेत आणि या ठिकाणी आपण जो एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी आपण उपस्थित आहेत, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आणि आभार व्यक्त करतोय. या समितीने जे रेल्वे थांबायसाठी आपण गेल्या एक वर्षापासून प्रयत्न करत आहोत, या प्रयत्नाला पाहिजे तेवढा प्रतिसाद मिळत नाही, कारण या ठिकाणच्या जे नागरिक आहेत यांच्यापर्यंत आपण बहुतेक व्यवस्थित माहिती पोहोचवली नसेल किंवा त्या लोकांना याची आवश्यकता नाही. पण या ठिकाणी जो व्यापारी वर्ग आहे, रिक्षा संघटना आहे आणि सामाजिक आपले जे कार्यकर्ते आहेत, गावाच्या हिताने आणि आपल्या सर्वांच्या सोयीसाठी ज्या जलदगती रेल्वे आहेत त्या थांबण्यासाठी आणि थांबणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या भागातील जे प्रवासी आहेत, नागरिक आहेत, यांना उस्मानाबादला जाऊन किंवा इतर मोठ्या जंक्शनला जाऊन या गाड्यांसाठी जी गैरसोय होते, ही गैरसोय होऊ नये यासाठी आपण या ज्या जलदगती रेल्वे आहेत ते थांबण्यासाठी आपण या ठिकाणी वारंवार प्रयत्न करत आहोत, परंतु प्रशासन याकडे, रेल्वे प्रशासन याकडे लक्ष देत नाही.
आणि आमची सर्वांची आणि गावकऱ्यांची, सगळ्यांच्या परिसरातील नागरिकांची ही मागणी एवढीच आहे की जितक्या लवकर होता होईल तेवढं लवकर जलदगती रेल्वे या ठिकाणी थांबावी आणि ज्या नियमाटी आहेत रेल्वेच्या, त्यानुसार लवकरात लवकर जलदगती रेल्वे गाड्या इथं थांबाव्यात, एवढीच आमची सर्वांची या ठिकाणी मागणी राहील.
रेल्वे स्टेशनला आणि आजूबाजूच्या गावाच्या 12-13 वाड्या आणि केज, नेकनूर, धारूर या कळंब या ठिकाणीपासून लोक येतात. आम्ही रिक्षावाले आहोत. एवढ्या लांबून तिकीटं इथं फटते की विचार करायची गोष्ट नाही. मुरुडमध्ये 2 महिन्यासाठी ठेवले होते, पण तिथं एवढा प्रतिसाद मिळालेला नाही आहे. पण आमची अशी मागणी आहे की ढोकीमध्ये लवकरच्या लवकर एक्सप्रेस गाड्याही थांबता याव्या, याकरता आम्ही जमलेलो आहोत, एवढं सांगतो मी.
की व ग्रामस्थ सगळे एकत्र येऊन रेल्वेचा स्टॉप व्हावा या अनुषंगाने उपोषण केलेलं होतं. तरी पण शासनाने पाहिजे तेवढी त्याची दखल घेतलेली नाही. तर यावेळेस पण आम्ही सगळे एकत्र येऊन, विशेष करून रिक्षावाले ही सहकार्य करण्या, पॅसेंजरसाठी सहकार्य करण्यास तयार आहेत. मोजक्या पैशात ती पॅसेंजरच्या पेट्रोल पंपावरती छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सोडायला तयार आहेत पॅसेंजरला. तरी आमची अशी विनंती आहे शासनाला, प्रशासनाला की लवकरात लवकर आम्हाला स्टॉप द्यावा, अशी आमची विनंती आहे.